रंगाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि या शाळेचे आपल्या सुद्धा जिल्हा परिषद शाळेचे सर्वच शिक्षक मी जर तुम्ही जसं सांगितलं की आज तुमचे मुलं सकाळच्या चार वाजेपासून उठलेले आणि चार वाजेपासून तर आता सव्वा सात झाले तर सव्वा सात पर्यंत त्यांचा उत्साह जसाच्या तसा आहे तर आज मी पण त्याच्यास दिन होता त्याच्यामुळे सकाळीच उठले आणि सकाळी सहा वाजेपासून इथे माझा कार्यक्रमाला सुरुवात झाली संभाजीनगरवरून निघाले आणि आता मधला जो वेळ होता चार ते पाच चा तर असं वाटत होत की आता घरी जावं आणि झोपून राहावं नाही दिवसभर थकलेली परंतु जशी जैतापूरमध्ये आले आणि जसं तुमचं शाळा बघितली तर माझ्यात पण एवढा जोश आलाय त्यातून मी तीन चार कार्यक्रम करू शकते मला सगळ्यांना बघून माझ्यामध्ये आला आजच्या या दिवशी आपल्या शिक्षकांसाठी जर सा काही म्हणायचं असेल तर मी आपल्या सर्वांना एकच म्हणेन की हँडसअप याच्या पलीकडे काहीच नाही कारण अतिशय चांगलं स्कूल तुम्ही या ठिकाणी हे सजवलेलं आहे हे केलेलं आहे विद्यार्थ्यांना पण अतिशय चांगलं या ठिकाणी तुम्ही घडवलेलं आहे आणि मलाही या ठिकाणी अभिमानाने सांगावं असं वाटतं की मी पण एक जिल्हा परिषदचीच कारण माझा आई वडीलच या मताचे होते की असं नव्हतं की ते आम्हाला मोठ्या स्कूलमध्ये टाकू शकत नव्हते किंवा बाहेरगावी कुठे शिकायला पाठवू शकत नव्हते परंतु माझ्या आई वडिलांचं पहिल्यापासूनच एक म्हणणं होतं की जे संस्कार आपल्याला जिल्हा परिषद शाळेमध्ये दिले जातात ते संस्कार आपल्याला इतर कुठल्याही शाळेमध्ये मिळत नाही आणि त्या संस्कारामध्ये संस्कारामध्येच आम्ही मोठे झालो परंतु तुम्ही जे इथे बसलेले विद्यार्थी आहे हे विद्यार्थी तुम्ही खूप नशिकवान आहेत कारण आपल्या शाळेबद्दल असं सांगू नये परंतु तुमच्यासारखे सर आम्हाला सगळ्यांना मिळाले असते तर नक्कीच आज आम्ही सुद्धा एक वेगळ्या उंचीवर त्या ठिकाणी असतो कारण एवढं आहे उंचीवर आहे सर जे या ते आमच्या काळात आम्हाला मिळालेलं नाही आणि त्या काळात नव्हत्या पण एवढ्या फॅसिलिटीज त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा या सगळ्या गोष्टी मिळाल्या नाही परंतु एवढ्या ग्रामीण भागांमध्ये एवढ्या खेड्या गावामध्ये तुम्ही अशा प्रकारची ही शाळा या ठिकाणी केली त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून कौतुक करावं वाटेल आणि आपल्या सर्व शिक्षकांना मी एवढी मोठी नाहीये की मी आपल्याला काही सांगितलं पाहिजे कारण शिक्षक हे शेवटी गुरु असतात आणि गुरुच्या पुढे माणूस किती जरी मोठा असला तर तो शेवटी त्यांचा गुरु असतो फक्त मला एकच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगायचंय की सर आपल्या शाळेची ऍडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी झाली पाहिजे चांगल्या प्रकारे कारण आज मी शाळेत आले म्हणून मला माहिती झालं की जैतापूरची शाळा अशी आहे परंतु आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक शाळेला म्हणजे मला तरी असं वाटतं की आपला को वाळूजवळ कोणतं गाव आहे तिथे सरपंच बघा गाव आपण बघायला जातो पाटोदा पाठोदा गाव गावाला दुरून दुरून लोक बघायला जातात की पाटोदा गाव कसं केलेलं आहे तर तसं मला असं वाटतं की आपली जयतापूरची शाळा कशी केलेली आहे प्रत्येक शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी बघायला आले पाहिजे आणि ते जेव्हा इथे बघायला येतील तेव्हा आपण ह्या शाळेची त्या ठिकाणी ऍड करू ऍड म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून आजकाल हा जमाना सोशल मीडियावर चालणारा जमाना आहे त्याच्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण याला अजून किती प्रसिद्धी देता येईल आणि तालुक्यामधून किती लोकांना माहिती होईल की अशी शाळा या ठिकाणी आपण सर्वांनी केली तर आपण याचा जास्तीत जास्त सोशल मीडियावरती याची ऍड करून लोकांपर्यंत आपण या ठिकाणी पोहोचावा अशी विनंती मी आपल्या सर्वांना करते कारण हा लाभ फक्त तुमच्या शाळेतल्याच विद्यार्थ्यांना नाही तर तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी झाला पाहिजे हा याच्या मागचा हेतू असणार आहे त्याच्यामुळे मी खरंच मनापासून या ठिकाणी सगळ्या शिक्षकांचं खूप खूप कौतुक करते आणि शिक्षक जरी चांगले असले तरी विद्यार्थी पण तेवढेच ब्रिलियंट पाहिजे असतात तर मला तरी असं वाटतं की तुम्हाला खूप नशीब आहे तुम्ही की विद्यार्थी पण तुम्हाला तसे मिळाले आणि आजचं जे हे युग आहे हे युग फार हे जनरेशन जे आहे हे जनरेशन तुम्ही त्यांना जेवढं द्याल एवढं कमी पडण्यासारखं जनरेशन आहे त्याच्यामुळे तुम्ही त्यांना जेवढं दिलं तेवढं तशी तशी कृती करून ते आपल्या आपल्या स्तरावरती आपलं नाव या ठिकाणी रोशन करताय मी आणि आता मी हा मला गेल्या आठ दिवसापासून मेसेज करते की ताई हळदीपुंकाला कधी येणार ताई हळदी कुंकाला कधी येणार मला असं वाटलं की मंदिरात कार्यक्रम असेल आपल्याला हळदी जायचं हळदी कुंक घेऊन यायचं असा असं वाटलं होतं परंतु खूप मोठ्या स्वरूपामध्ये आपण सगळ्यांनी या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम केला का त्याबद्दल मी सर्व महिलांचे आभार मानते आणि सगळ्यात जास्त जर कुणी ऍक्टिव्ह वाटलं असेल तर तुमच्या ज्या माता पालक आहेत त्यांना पण खरंच खूप एका तरी एकदम आणि त्यांच्या त्यांचा उत्साह बघून शिक्षकांमध्ये वेगळ्या प्रकारचा उत्साह येत असेल की आपण कुणी करणार असलं तर मग आपण त्यांना थोडस खुश केलं तर ते पुढे जातात त्यातला प्रकार आहे त्याच्यामुळे खूप छान आणि सगळ्या शिक्षकांमध्ये एकच आमच्या महिला म्हणजे जर म्हणतात ना एक नारी सबसे भारी जसे मी निवडून आले होते तर एक लोकांनी माझ्या मागे लावला होता की एक नारी सबसे भारी तर कसं मॅडम मी तुमच्याबद्दल या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून एक स्लोगन लावते की एक भारी त्याच्यामुळे ही शाळा या ठिकाणी निश्चितच एक चांगल्या आहे म्हणून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देईल असेच कार्यक्रम आपण घेत राहत आणि शाळेच्या आपल्या तुमच्या सगळ्यांच्या मान्य आहे की आपल्या क्लासरूम मध्ये प्रत्येकी एक एलई डी आपल्याला या ठिकाणी पाहिजे आणि अजून आरो आरो प्रिंटर पाहिजे तर मला आरो फिल्टर जर तुम्ही आमदार नसतानी जरी सांगितलं असतं तर मी या शाळेला आरोप फिटर दिला असता आणि एरिचं पण लवकरात लवकर तुमच्या शाळेमध्ये ह्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी पोहोचून जातील अजून आपण या शाळेसाठी काय केलं पाहिजे ते सर आपण मला सांगा कारण आपल्या शाळेचा हा जो समोरचा फेस आहे तो आपण थोडासा या ठिकाणी मॉडर्न करूया थोडासा चेंज करूया येणार <laughs> आहे आपल्याला याच्यामध्ये काय डेव्हलप करता येईल त्या सूचना या ठिकाणी मला करा कारण मी जेव्हापासून आमदार झाले तुमच्या शाळेचे खेळ द्या की तुम्हाला काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी तालुक्याचे आमदार म्हणून या ठिकाणी मी तुमच्या शाळेचंही सुद्धा पाठवणार आहे सर की मी माझ्या स्तरावरती कुठे कोणत्या कोणत्या शाळेला आदेश द्यायचे तर आपण अगोदर हे जेव्हा तुमचं रंग्र काम आहे ते काम कम्प्लीट झालं याच्यानंतर तसे मी आदेश देईल तेव्हा आपण सगळेजण एकदा बसून घेऊ आणि अजून आपल्या शाळेला या ठिकाणी चांगली शाळा करण्यासाठी अजून काय काय माझं योगदान लागेल ते योगदान या ठिकाणी मी जिथे जिथे गावामध्ये जाते तर खऱ्या अर्थाने आपल्या कन्नड सरगाव तालुक्यामध्ये आमदाराची ओळख म्हटल्याच्या नंतर आमदार हे फक्त दोन गोष्टीसाठीच ओळखल्या जातात एक सभागृह करण्यासाठी आणि मग दुसऱ्या वेगळ्या गोष्टीसाठी ती गोष्ट मी या ठिकाणी बोलू शकत नाही तर त्याच्यामुळे मी सभागृहाच्या विरोधात नाहीये असं मी प्रत्येक गावात गेल्याच्या नंतर मी सांगते की मी सभागृहाच्या विरोधात नाहीये परंतु आपल्या गावासाठी कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत जर मला तरी असं वाटतंय की नंबर एक आपल्या गावासाठी जर काय पाहिजे असेल तर आपल्या गावाचे अंतर्गत रस्ते त्या ठिकाणी चांगले असले पाहिजे आणि दुसरी जर काय असलं पाहिजे तर आपल्या जिल्हा परिषदेची शाळा त्या ठिकाणी चांगली असली पाहिजे त्याच्यामुळे मी गावातल्या प्रत्येक व्यक्तीला सांगितलं की माझ्या मूळ गावामध्ये जर पहिलं काम तुम्हाला जर कोणतं करून घ्यायचं असेल तर, तर रस्त्याचं आणि शाळेचं आणि मग नंतर तुम्हाला सगळ्यांना काय पाहिजे ते काम देखील तुम्ही माझ्याकडून घ्या त्याच्यामुळे निश्चित ही शाळा एक आपण एक वेगळी आपल्या तालुक्यातली एक नंबरची शाळा तर ही आहे परंतु अजून आपण याला काय मॉडीफाय करू शकतो तर तुम्ही आपण मला वेळोवेळी सगळे शिक्षक लोक सूचना द्या त्या सूचनेनुसार या ठिकाणी मी आपल्या माझ्या माध्यमातून काम करेन आणि निश्चित आपल्या शाळेसाठीच नाही तर इथं सुद्धा मी आता सर ग्रामसेवकाची एक मीटिंग घेतली आणि त्या ग्रामसेवकांच्या मिटिंग मध्ये मी ग्रामसेवकांना सांगितलं की जिल्हा परिषदच्या शिक्षकांची जशी चढावड लागलेली आहे की माझी शाळा पहिली कशी येते तालुक्यामध्ये जसं तुम्ही माझी ग्रामपंचायत कशी पहिली आणता त्याच्यासाठी मी बक्षीस ठेवणार आहे मॅडम प्रत्येक ग्रामसेवकाला तर त्या दिवशी मी ग्रामसेवकांच्या बैठकीमध्ये सांगितलं तर असंच आपला तालुका आपल्या तालुक्यातील प्रत्येक व्यक्ती आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारे पुढे नेता येईल आणि महिला भगिनींचा तर बघायचं कामच नाही महिला भगिनींना आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी लाडकीबाई म्हणून खूप वरती पदावर पोहोचवलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला आता कुठल्या गोष्टीची कमी नाहीये त्याच्यामुळे तुम्ही काय ती करायचं काम नाहीये तर निश्चित आपल्याला शाळा आपल्या तालुक्याचं आग्रवेगळं नाव या ठिकाणी मिळवायचंय मिळवण्यासाठी जर आपल्याला सगळ्यांकडून या ठिकाणी मला काय पाहिजे असेल तर आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि आपल्या सगळ्यांची साथ या ठिकाणी मला लागणार आहे त्याच्यामुळे वेळोवेळी फक्त आपल्या सगळ्यांच्या अडचणी माझ्यापर्यंत पोहोचतो असं नको व्हायला गावात येईपर्यंत तुम्ही माझी वाट बघायची आणि मग त्या तुमच्या आई आठ कशाच राहायच्या त्याच्यामध्ये सिद्धेश्वर आहेतच